लिंगायत धर्म संस्थापक जगज्योति महात्मा बसवेश्वर यांची जयंती उंब्रज येथे मोठ्या उत्साहात साजरी, तर मिरवणुकीत महिलांचा मोठा प्रतिसाद. लिंगायत धर्म संस्थापक जगज्योति महात्मा बसवेश्वर यांची जयंती उंब्रज येथे मोठ्या उत्साहात साजरी, तर मिरवणुकीत महिलांचा मोठा प्रतिसाद. सालाबादप्रमाणे उंब्रज येथे याही वर्षी महात्मा बसवेश्वर जयंती साजरी करण्यात आली. यावेळी दुपारी बारा वाजून पंधरा मिनिटांनी महात्मा बसवेश्वर यांची आरती आणि प्रतिमा पूजन करण्यात आले, तर सायंकाळी पाच वाजून तीस मिनिटांच्या सुमारास महात्मा बसवेश्वर यांच्या मूर्तीची सजवलेल्या रथामधून मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये लिंगायत समाजातील महिला आणि पुरुष शेकडोच्या संख्येने सहभागी होते. यामध्ये महात्मा बसवेश्वर महाराज की जय च्या घोषणा देण्यात आल्या येत होत्या. ही मिरवणूक सुमारे अडीच तास चालली होती. या जयंतीनिमित्त उंब्रजमधील लिंगायत समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता. आपला सातारा संपादक रवींद्र वाकडेंसोबत निवेदक मिलिंदा पवार, कराड.